ध्वज विक्रीसाठी आणलेले आहे, तर कसा डिस्काउंट आहे आणि क- कुठल्या कुठल्या साईजमध्ये ध्वज आणलेले आहे?
शिवजयंती उद्या आहे, पण तेवढं ध्वजाचं विक्री तेवढ्या प्रमाणात काही होत नाही. जेणेकरून बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त झेंडे जे घेतले गेले त्याच्या व्यतिरिक्त कोणीही झेंडे घेत नाही. त्यामुळे झेंडे यावर्षी शिवजयंतीला जास्त विक्री होत
कमी प्रमाणात आहे.
कमी, एवढे पण नाही, एकदम किंचित प्रमाणात
म्हणजे गेल्या वर्षी जो प्रतिसाद आहे होता तर तेवढा प्रतिसाद यावेळेस नाही आहे.
नाही आहे.
नाही
कोणत्या फुलांच्या व्यवसायात पण नाही आणि झेंडेच्या व्यवसायात.
ते ग्राहकांची वाट पाहावी लागते.
हो.
कुठल्या कोणती साईज, कोणत्या साईजमध्ये आपल्याकडे ध्वज साईज कुठं
साईज लहान मोठी साईज आहे, सहा बाय तीनचे आहेत आणि मोठमोठे झेंडे आहेत. त्यानंतर व्यतिरिक्त मोटरसायकल साठी लावणारे छोटे झेंडे सुद्धा आहेत. सर्व प्रकारचे झेंडे आहेत, पण या वेळेस काही एवढे विक्री होत नाही.
आहे? पाहिजे त्या प्रमाणात अं, प्रतिसाद नाही आहे.
हां, प राम प्रभू रामचंद्राच्या प्रतिष्ठान सोहळ्यासाठी बावीस जानेवारीला जे ध्वज गेलेत त्याच्या व्यतिरिक्त कोणी ध्वज घेत नाही. मग काही कस्टमर येत आहेत, सांगतायत माझ्याकडे झेंडे आहेत बुवा ध्वज, मला काय जरूरत.
काय भाव आहे?
ध्वज आहे बाईकचे छोटे ध्वज आहे, त्याच पद्धतीत मीडियम साईजचे आहेत, मोठ्या साईजचे सुद्धा आहे. वन साईड जाणता राजा लिहिलेले आहेत, ते अ, जास्त प्रमाणात चालतात. रंगीत अ, पण आहेत, काही घोड्यावर बसलेले शिवाजी महाराजांचेही आहेत. अशा पद्धतीने ध्वज चालत असतात जास्त.
उद्या एक दिवसावर आता शिवजयंती आहे, तर ग्राहकांचे कसं प्रतिसाद आहे?
बऱ्यापैकी प्रति प्रतिसाद आहे. आता मध्यंतरी अ, रामाच्या मंदिरामुळे बरेचसे झेंडे त्यावेळेस ख- खपले, त्यामुळे शिवजयंतीच्या झेंड्यांवर थोडाफार परिणाम आहे, पण आहे प्रतिसाद,
आहे, उत्साह आहे.
उत्साह आहे शिवजयंती.
वेगवेगळे डिझाईन आणि वेगवेगळ्या प्रकार,
वेगवेगळ्या डिझाईन आणि वेगवेगळ्या अ, त्याच्यावरती जे काही प्रिंट आहेत, वेगवेगळ्या पद्धतीची प्रिंट आहे, त्या पद्धतीचे झेंडे आहेत महाराजांचे.
जास्त मागणी जास्त मागणी कुठल्या ध्वजाला आहे?
प्रिंटेड जो मागणी जास्त आहे, रंगीत आणि ब्लॅक अँड व्हाईट याच्यातले.